हल्लीच्या काळात नेमकं विश्वास कुणावर ठेवायचा हा प्रश्न प्रत्येकाला छळतोय. अगदी एकाच कुटुंबातील रक्ताच्या नात्यातील माणसं एकमेकांच्या जीवावर उठलेली कित्येक उदाहरणं आपल्या आसपास घडणाऱ्या विविध घटनांवरून समोर येत आहेत. अशीच एक पती पत्नीच्या आणि बापलेकाच्या नात्याला कलंकित करणारी धक्कादायक घटना सांगली जिल्ह्यात घडली आहे. एका विवाहित महिलेने आपल्या मुलाच्या व त्याच्या मित्राच्या मदतीने स्वतःच्या पतीचा खून केलाय. बाबूराव दत्तात्रय पाटील, राहणार शिरडोन, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांच्या खून प्रकरणी शनिवारी रात्री कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात पत्नी वनिता बाबूराव पाटील वयवर्ष चाळीस, मुलगा तेजस बाबूराव पाटील वयवर्ष सव्वीस आणि त्याचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान वयवर्ष तीस, तिघेही राहणार शिरडोन, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. दहा फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीनंतर नरसिंहगाव, तालुका कवठे महांकाळ गावाच्या हद्दीत हॉटेल आर्याच्या जवळ बाबूराव दत्तात्रय पाटील वयवर्ष चोपन्न, राहणार शिरडोन यांचा मृतदेह रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या दुभाजकाच्या नजीक आढळून आला होता. बाबूराव पाटील यांचा भाऊ सागर पाटील याने घटनास्थळावरून मृतदेह तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ येथे आणला. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून घटनेची फिर्याद उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर स्वप्नाली पाटील यांनी दिली. यानंतर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात या प्रकरणात अपघाती मृत्यूची नोंद झाली होती. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत होते. दरम्यान घटनेचा तपास करताना मृत्यूच्या कारणाबाबत संशय आल्याने तपासाची चक्र गतीने फिरविण्याचे काम पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी केले. यामुळे कोणताही धागादोरा हाती नसताना पोलिसांनी अपघाताचा बनाव उघडकीस आणला. शुक्रवारी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी अगोदर मुलगा तेजस याला ताब्यात घेण्यात आले होते. शनिवारी पत्नी वनिता आणि मुलाचा मित्र भीमराव हुलवान या दोघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. प्रकरणाची कसून चौकशी केली असता तिघांनी संगनमताने बाबूराव पाटील नरसिंहगाव गावाच्या जवळीलच मिरज ते पंढरपूर जाणाऱ्या हायवे क्रमांक एकशे सहासष्ट वरील आर्या हॉटेलच्या जवळील रस्त्याच्या दुभाजकावर डोके आपटून खून केल्याची कबुली केली. पतीच्या विम्याचे पैसे मिळावेत तसेच हात उसने घेतलेले पैसे मागण्यासाठी घरी येणाऱ्या लोकांना वैतागून मुलगा आणि त्याच्या मित्राशी संगनमताने पतीचा खून करून केलेला अपघाताचा बनाव कवठे महांकाळ पोलिसांनी उघडकीस आणल्याने सांगली जिल्हा हादरलाय.